नमस्कार मंडळी, मी अमित परब. माझा property in ratnagiri हा यूट्यूब चॅनल न विसरता सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करून रेग्युलर प्रॉपर्टीचे अपडेट मिळवा व हा व्हिडिओ लाईक व भरपूर लोकांना शेअर करायला विसरू नका. तर मंडळी, आज आपण या ठिकाणी बघणार आहोत बावीस गुंठेची जागा, मार्केटमध्ये असलेली जागा आहे आणि मेन कोल्हापूर स रत्नागिरी जो समृद्धी महामार्ग आहे त्या महामार्गाजवळ असलेली जागा आहे. अगदी बाजारपेठेमध्ये असलेली जागा आहे. टोटल बावीस गुंठेचा प्लॉट आहे, प्लस विहीर आहे आणि बंगलो आहे. अशी टोटली बावीस गुंठेची जागा तुम्हाला आज या ठिकाणी बघायला मिळणार आहे. तर या प्लॉटची पूर्ण माहिती घेण्यासाठी हा व्हिडिओ स्किप करू नका, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि ह्या जागेची पूर्ण माहिती तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. तर मंडळी, ही जागा मुंबई आणि पुणेपासून दोनशे ऐंशी किलोमीटर अंतरावर असलेली ही जागा आहे. तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी असलेला हा प्लॉट आहे. कोल्हापूर आणि रत्नागिरी जो मोठा हायवे, जो हायवेचं काम आता चालू आहे, समृद्धी महामार्गाचं काम चालू आहे, त्या हायवेला टचमध्ये असलेली ही जागा आहे. पूर्ण बाजारपेठेमध्ये असलेली जागा आहे. आणि ह्या बाजारपेठेमध्ये असलेला हा बावीस गुंठ्याचा प्लॉट प्लस बंगलोज प्लस पाण्याची विहीर आहे आणि पाठच्या बाजूने पाण्याचा एक वहाळ आपल्या प्लॉटच्या शेजारून म्हणजे खालच्या बाजूने जी नारळीची झाडं लावली आहेत त्या ठिकाणावर तो वहाळ आपल्या प्लॉटला टचमध्ये आहे. अशा प्रकारची ही जागा आहे. टोटली बावीस गुंठेचा प्लॉट प्लस बंगलोज, बंगलो एकदम सेकंड क्वालिटीचा आहे, पण या ठिकाणी कलरिंग वगैरे केलं तर हा बंगलोज चांगला दिसू शकतो. अशा प्रकारचा हा बंगलोज या ठिकाणी आहे. एक हजार स्क्वेअर फूटचा मोठा बंगलो आहे आणि बावीस गुंठे जागा प्लस नारळाची झाडं लावलेली आहेत पाठच्या साईडला, पाण्याची विहीर आहे. या पूर्ण जागेची किंमत या ठिकाणी मालकाने पन्नास लाख रुपये सांगितलेले आहे. हायवेला जवळ असलेला हा प्लॉट आहे. या ठिकाणी आजूबाजूची जी वस्ती आहे ती मिक्स वस्ती आहे, म्हणजे वाणी समाज आहे, मॉमेडियन समाज प्लस मराठा समाज असे मिक्स वस्ती आपल्याला आजूबाजूला जी मानवी वस्ती आहे ती मिक्स आहे, म्हणजे पूर्ण अशी मिक्सअप आहे. तर अशा प्रकारची प्रॉपर्टीज आहे. जे कोणी घेण्यासाठी उत्सुक असतील आणि त्यांना अशा प्रकारची प्रॉपर्टी विकत घ्यायची असेल तर नक्कीच तुम्ही या प्रॉपर्टीला व्हिजिट करू शकता. खूप चांगली प्रॉपर्टी आहे. क्लिअर टायटल असलेली ही जागा आहे. एक ते दोन गुंठ्यामध्ये त्यांनी बंगलोचं काम केलेलं आहे आणि पाठच्या साईडला पूर्ण अशी बागायत शेती केलेली आहे. म्हणजे मला वाटतं जवळजवळ वीस प्लस सॉरी सतरा अठरा गुंठ्यामध्ये पूर्ण प्लांटेशन केलेलं आहे, नारळीचं प्लांटेशन केलेलं आहे आणि खूप त्यांनी मेहनत केलेली आहे जागा मालकाने या ठिकाणी. अशा प्रकारची प्रॉपर्टीज तुम्हाला बघायची असेल तर व्हिजिट तुम्ही व्हिजिट बुकिंग करू शकता. आम्ही या ठिकाणी व्हिजिट चार्जेस अडीचशे रुपये पर प्लॉटसाठी घेत असतो. तर नक्कीच तुम्ही या ठिकाणी जागेची व्हि व्हिजिट बुक करू शकता आणि हा प्लॉट बघण्यासाठी तुम्ही नक्कीच येऊ शकता. तर नक्कीच मंडळी, वेळ घालवू नका. चांगली प्रॉपर्टी आहे, व्हेरीफाईड प्रॉपर्टी आहे आणि मार्केटमध्ये जागा शोधत असाल किंवा सेकंड होमसाठी तुम्ही जागा शोधत असाल तर नक्कीच हा प्लॉट चांगला आहे. तर मंडळी, वेळ घालवू नका, या जागेला व्हिजिट करा. तसेच असेच प्रॉपर्टीचे नवनवीन चांगले व्हिडिओ बघण्यासाठी नक्कीच माझा चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. हा यूट्यूब चॅनल माझा सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन प्रॉपर्टीज बघायला मिळतील. Thank you. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. Thank you.